आमच्या राज्याभिषेकाचा दिवस आठवतो आहे आज. माणिक मोत्याच्या झालरी लावलेलं सुवर्णछत्र झळकत होतं. सरदार दरबारी मंडळी नजराणे हजर करीत होते. आमच्या डाव्या बाजूला सोयरा राणीसाहेब गुलाबी रंगाचा शालू नेसून बसल्या होत्या. उजव्या बाजूला युवराज शंभू विराजमान होते आणि अगदी जवळच हा सारा राज्याभिषेकाचा सोहळा कृतार्थतेनं आणि आनंदाश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी न्याहाळणाऱ्या आमच्या आईसाहेब. राजे, ही उपाधी मिळाली म्हणून काय झालं? सामान्य माणसासारख्या भावना त्यांनाही असतातच की. जया अंगी मोठेपण तया यातना कठीण ह्या उक्तीत तथ्य असलं तरी भावना प्रगट करायच्या असल्या तर मोठेपणा बाजूला सारावाच लागतो. आज आम्ही तेच करणार आहोत. आमच्या आईसाहेबांच्याबद्दल असणाऱ्या आमच्या भावनांना आमच्या जन्मदिवसानिमित्त आम्ही शब्दरूप देत आहोत. जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. बरेचदा भूतकाळातील आठवणींनी बेचैन होऊन आईसाहेब सांगायच्या, तुम्ही आमच्या गर्भात असतानाची ती अविश्रांत घोडदळ आजही तितकीच स्पष्ट डोळ्यासमोर दिसते. तुमच्या वडिलांच्या हातात ही भोसल्यांची लक्ष्मी गवसायला नको. आमच्या काळजाला चिरून जाणारे ते तिखट शब्द आम्ही विसरू शकत नाही. आमच्या भारावलेल्या शरीराची शिवनेरीला पाठवणूक केली गेली. तुमचे आबासाहेब आम्हाला राणीसाहेब म्हणत. गमतीनं म्हणायचे, राणीसाहेब तुम्हाला जोगीणच व्हायला हवं होतं. पण आमच्या साध्या राहणीवर, निकाहीशा विरक्त स्वभावावरचं हे भाष्य शिवबा त्यांनी केलेलं राणीसाहेब हे संबोधन आमच्या जिव्हारी लागे. कोण राणी, कुठली राणी? विजापूरच्या सुलतानाच्या दरबारी एका सरदाराची बायको मी. मराठ्यांचा राजा व्हायला हवा, त्याची बायको ती राणी. व्याह्यांच्या घरी एखाद्या निर्वासितासारखं आमचं बाळंतपण झालं. सगळे जरुरी सोपस्कार पार पडले. शास्त्रीबुवांनी तुमची पत्रिका बनवली आणि भविष्यवाणी केली. सिंहासनाधिष्ठित होईल हा बालक, यावत चंद्र दिवाकरो लौकिक गाजवेल. याचं चरित्र, याचा पराक्रम जनता कौतुकाने आशीर्वाद देईल. न भूतो न भविष्यती हे भविष्य ऐकून कडवटपणे आमच्या तोंडून शब्द निसटले होते. ज्योतिषांनी केलेलं भविष्यकथन सरदाराला खुश करायला हेच सांगणार. आमचं हे कडवट बोलणं फार मनावर घेतलं शास्त्रीबुवांनी. काहीशा रागीट स्वरातच ते म्हणाले, नाही मासाहेब, हे बालक चक्रवर्ती होणार. या भविष्यकथनात जर काही अंतर पडेल तर पुन्हा कुंडली हातात धरणार नाही कोणाची. आईसाहेबांचा हळूवार स्वर अजूनही स्पष्ट आठवतो. शिवा मासाहेब हे संबोधन ऐकून आम्हाला वाटून गेलं की जणू भवितव्याच आमच्या कानात कुजबुजतं आहे आणि आम्ही ठरवून टाकलं, हेच नाव आपल्याला सार्थक करून दाखवायचं आहे.
आम्ही भारावून गेलो आईसाहेबांच्या या कथनानं आणि या शब्दांना सार्थकता प्रदान करायचीच असं आम्ही ठरवून टाकलं. बाळघोटीबरोबरच आम्हास इतिहास पुराणही चाटवलं जायचीच. मायभवानीचा आशीर्वाद होता, समर्थांचं मार्गदर्शन होतं, पाठीशी दादाजी कोंडदेव होतेच. आईसाहेबांनी आमच्या मनात बिंबवलं, म्लेंछांनी चालवलेल्या बेइज्जतीला आळा घालायलाच हवा आहे. ह्यावर उपाय एकच आणि तो म्हणजे स्वराज्य. मावळ्या मित्रासह रोहिडेश्वराच्या पायथ्याशी आम्ही स्वराज्याची शपथ वाहिली. दादाजी जहागिरीसंबंधीचं ज्ञान देत गेले. दांडपट्टा शिकवूनच ते स्वस्थ बसले नाहीत, तर कांदा भाकरीची अंगतमंगत करताना भोवताली जमलेल्या ओबडधोबड मावळ्यातून जीवाचे जीवलग निवडायलाही त्यांनी शिकवलं आणि ते सारं सारं आम्ही ग्रहण करीत गेलो. काही वर्ष पुढे सरकली. एक दिवस दोन घोडेस्वार थैली घेऊन आले. पुणे सुपे प्रांताची जहागिरी आम्हाला दिल्या गेल्याची कागदपत्र होती त्यात. काहीतरी नवीन पेरायला उगवायला जमीन हाती आली होती. काय काय आठवावं? सांभाळून ठेवलेल्या आठवणींच्या संदुकी उघडल्या गेल्या आहेत. रोहिडखेड्यापासून रायगडापर्यंतची वाटचाल सोपी नव्हती. किती खडे काटे रुतले. चंद्रराव मोऱ्यांसारखे किती कातळ फोडावे लागले. आठवणींच्या फडफडणाऱ्या पानावर नजर गेली की थरंकाप होतो जीवाचा. अशीच एक संध्याकाळ. पैजेचा विडा उचलून अफजल खान येत होता. आमच्या बंधूला तर त्या यमदूताने चिरडून टाकलाच होता आणि आता आमचा संपूर्ण नायनाट करायचाच या निश्चयाने त्याने पैजेचा विडा उचलला होता. म्लेंछांनी केलेल्या बेइज्जतीचा अंत करायची संधी चालून आली होती. त्यासाठी आम्ही प्रतापगडाची यशदायी भूमी निवडली. आम्ही जाणून होतो अफजल मनात कपट धरून येत आहे. कपटाला कपटानेच नेस्तनाबूत करायचं होतं. त्याच्या पोटात आम्ही वाघनखं खुपसली आणि पुत्रशोकानं विव्हळणाऱ्या आमच्या आईसाहेबांच्या चेहऱ्यावर समाधान पसरल्याचं भाग्य आम्हास लाभलं. असं म्हणतात, सुखदुःखाची जोडी हातात हात घालूनच फिरत असते. कारण त्याच सुमारास खबर आली होती, आमची जन्माची जोडीदारीण आपल्या 2 वर्षाच्या लेकराला आईसाहेबांच्या स्वाधीन करून आमचं अंतःकरण आणि राणीमहल शून्य करून गेली. आमच्या महत्त्वाकांक्षेपोटी रक्ताचं पाणी करणारी शिवा, तानाजी, बाजी ही माणसं आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं असं देऊन गेलेल्या तानाजीनं गड मिळाला होता, पण आम्हास सिंह गमवावा लागला. डोळ्यातून अश्रू पुसून आम्ही व्याहीभेट घ्यायला मंडपी उभा राहिला. ती शून्यामधली वार्ता, वाऱ्यातील एक विराणी, गगनात विसर्जित होता डोळ्यात कशाला पाणी. कल्याणच्या सुभेदारीच्या लुटीच्या सुनेचा तो प्रसंग त्याच्या सुनेला लूट म्हणून आमच्यासमोर पेश करण्यात आलं. मूर्तिमंत सौंदर्याचं दर्शन आम्हास मुग्ध करून गेलं. मनात आलं, आमच्या आईसाहेब जर अशाच सुंदर असत्या तर आम्ही असेच सुंदर झाले असतो. कालांतरानं स्वराज्याच्या सूर्याला ग्रहणाचे वेध लागले. शत्रूचं मीठ खाल्लेल्या मिर्झा राजा जयसिंगाला आणि पुरंदर जिंकून शंभूसह बोलणी करायला औरंगजेबाकडे घेऊन गेला. वयोमानानं हळूवार झालेल्या मासाहेब हे सारं कसं सहन करत असतील हा विचार आम्हाला बेचैन करून टाकी. वाटायचं हे राजेपणाचं, राजकारणाचं आवरण फेकून द्यावं आणि स्वतःला आईसाहेबांच्या चरणाशी झोकून द्यावं. कैदेतून सुटल्यानंतर गोसाव्याच्या रूपात जाऊन आम्ही आतवर्दी पाठवली. आता आम्हास कुणाला भेटावं असं वाटत नाही असं त्या म्हणाल्या, पण भेटीची परवानगी दिली. आईसाहेब अशी हाक मारताना आम्ही गहिवरून गेलो. आम्ही चरणस्पर्श केला. आमच्या हाकेसरशी सारी सहनतीर्थ आईसाहेबाच्या डोळ्यातून आमच्या मस्तकावर बरसली. थरथरते हात आम्हास कुरवाळीत होते. अस्फुट शब्द कानात शिरत होते. आलात सुखरूप या, आपल्या आईला सोडून जाऊ नका आता कधीही कुठेही. आम्ही उठलो. त्यांनी भवानी मातेला विनवलो, या गोसाव्याच्या मस्तकी राजमुकुट ठेव आणि टाक सिंहासनाला बांधून. तोच शब्द भवानी मातेने झेलला आणि आज सोन्याचा दिवस उगवला. अभिषेक झाला होता. मंत्र संपले होते. थोरल्या महाराजामागे सतीचं वाण बाजूला सारून ज्या कार्यासाठी आईसाहेब रेंगाळल्या होत्या ते स्वप्न पूर्ण झालं होतं. आम्ही उठलो. आईसाहेबांचे चरण शिवले. सद्गदित स्वरात आशीर्वाद लाभला. यशवंत व्हा, जयवंत व्हा.